पक्ष नव्हे तर व्यक्ती पाहून लोकसभेला निर्णय घेणार, पेठवडगाव येथील शिवगर्जना महामेळाव्यात शिवाजीराव आवळे यांची घोषणा. पेठवडगाव सध्याचे राजकारण हे व्यक्ती केंद्रित झाले आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पक्ष नव्हे तर व्यक्ती पाहून निर्णय घेणार अशी घोषणा बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी केली. बंडखोर सेना पक्षाच्या वतीने पेठवडगाव येथील आयोजित शिवगर्जना महामेळाव्यात ते बोलत होते. क्रांतीची मशाल प्रज्वलित करून व महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना आवळे पुढे म्हणाले की, येणाऱ्या लोकसभेकरिता सातारा, सांगली, हातकणंगले, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जागा लढवण्याची पक्षाची तयारी आहे आणि उमेदवारांची यादीही तयार आहे. मात्र आम्ही मांडलेले ठराव ज्या पक्षाला मान्य असतील त्यांना साथ देण्याचा विचार करू, अन्यथा लोकसभेची निवडणूक लढवू. यावेळी बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई यावर आवळे यांनी सरकारवर चौफेर टीकास्त्र डागले.
कुणाशी देणं घेणं राहिलेलं नाही. आणि जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर आपल्या सर्वसामान्य पक्षाचं राज्य आणायचं असेल, सर्वसामान्य माणसाला जर सुखी करायचं असेल, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव या ठिकाणी मिळत नाही, रोज शेतकरी लटकलेला फासावर लटकलेला आपण बघतोय. हे जर खऱ्या अर्थानं आपल्याला थांबवायचं असेल तर आपण जागृत असणं अत्यंत गरजेचं आहे माझ्या मित्रांनो. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की आपण दक्ष असलं पाहिजे. टीव्हीवरच्या बातम्या आपण रोज बघतोय, पण आपण या ठिकाणी आपली कोणतीही रिॲक्शन येत नाही. जोपर्यंत ह्या महाराष्ट्राचा, या देशाचा इतिहास आहे, आज सरकार आपण असणार आहे, कुठेच दिसणार नाही अशा पद्धतीचा सामान्य माणसाचा दणका या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दाखवण्याची गरज आहे. आपण जर बघतोय सातत्यानं सत्ताधीश कशा पद्धतीनं मस्तवाल झालेले आहेत. एक सत्ताधारी सरकार आमचं आहे म्हणतोय, आमचं कोण काही वाकडं करू शकत नाही, सरकार आमचं आहे, आम्हाला कोण काही बोलू शकत नाही म्हणतोय. ही हद्द वाढली की काय म्हणून त्यानं त्या या कोकणातला आमदार आहे, तो कोकणातला आमदार म्हणतोय पोलीस आमचं काय वाकडं करू शकत नाही, पोलिसांना या ठिकाणी नोकऱ्या करायच्या आहेत, आमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय, पोलीस आमचं काय करू शकत नाही. जास्तीत जास्त पोलिसांनी केलं तर व्हिडिओ शूटिंग करतील आणि ती त्यांच्या बायकोला दाखवतील. कशाबद्दल? आज या पोलीस तो जर इथे या ठिकाणी असला आणि त्या पोलिसाने वर्दी जरी घातली असला तर तो पोलीस सुद्धा बहुजनांचा मुलगा आहे, या ठिकाणी असणारा सर्वसामान्यांचा मुलगा आहे. आज या ठिकाणी
यावेळी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रवींद्रनाथ माळी, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज साठे, पक्ष प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे, प्रदेश उपाध्यक्ष विजय चांदणे, दत्तात्रय भिसे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिनेश मोरे, महिला आघाडी नेत्या सौ शिवाली आवळे यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, रायगड या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुन वाघमारे यांनी केले, तर आभार पक्ष प्रवक्ते सुशांत दिघे यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान सासणे यांनी केले.
जो दिला आहे तो बळवंतराव मोहिते, सन्माननीय मोहिते, माननीय विजय चांदणे हे मार्गदर्शक, आपल्या बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतोय.
यावेळी बंडखोर पक्षाच्या गीताचे लॉन्चिंग प्राचार्य दीपाली देसाई माळी यांच्या हस्ते करण्यात आले.
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूयात. गर्जना गीत, बंडखोर सेना गर्जना गीत.
यावेळी या गीताचे लेखक आमोस मोहिते यांचा सत्कार पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या हस्ते करण्यात आला.
बंडखोर सेना पक्षाचे.
कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासह स्वर्गीय बळवंतराव यादव, रौम्य महोत्सवी नगराध्यक्ष स्वर्गीय विजयसिंह यादव यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी हलगी घुमके व तुतारीच्या निनादात काढलेल्या भव्य रॅलीने शहरवासियांचे लक्ष वेधले. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण देण्यात यावे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. पोलिसांची 8 तासाची ड्युटी करण्यात यावी. शाळांचे होणारे खाजगीकरण थांबवावे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे सांगली येथे यथोचित स्मारक करण्यात यावे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रातील स्मारक त्वरित करण्यात यावे. येणाऱ्या लोकसभा निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. राज्यात वाढलेल्या अन्याय अत्याचारावर पायबंद घालावा. महामंडळाच्या कर्जाकरिता सरकारी नोकर जामीनदार देण्याची अट रद्द करण्यात यावी इत्यादी ठराव यावेळी झालेल्या मेळाव्यात करण्यात आले. BBN Petwadgaon.